नमस्कार, Humas Kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायचं आहे मिरचीचं लोणचं, हिरव्या मिरचीचं लोणचं करायचं आहे आपल्याला. तर खूप वेळा काय होतं, आपल्या घरामध्ये खूप साऱ्या अशा मिरच्या वगैरे जमा होतात बघा, त्या खराब होऊन जातात, टाकून द्याव्या लागतात. तर हे जर मिरचीचं लोणचं करून ठेवलं तर मस्त असं तोंडी लावण्यासाठी पण होतं, मस्त टेस्टी होतं. तर बघूया आपण हे मिरचीचं लोणचं कसं करायचं आहे ते. तर हिरव्या मिरच्या आहेत त्या मी दोनशे ग्रॅम घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून सुकवून घेतलेल्या आहेत. सुकवून म्हणजे कोरड्या करून घेतलेल्या आहेत. पुसून घ्यायचं किंवा मग थोडंसं चाळणीमध्ये ठेवायचं, एक तासभर पाणी सगळं नितळून जातं आहे. ओलसर पण आपल्याला नको, एक महिनाभर खायचं असेल तुम्हाला तर त्यात पाण्याचा अंश नको आहे आपल्याला. तर ह्या दोनशे ग्रॅम मिरच्या आहेत. मिरच्या तुमच्या आवडीनं तुम्ही कुठल्याही घेऊ शकता, फक्त जास्त तिखट नसावी, खा खाता आलं पाहिजे आपल्याला, नाही का. खूप तिखट असेल तर ते खाता येणार नाही, शक्यतो थोड्या कमी तिखटाच्या मिरच्या घ्यायच्या. तर ह्या मी मिरच्या घेतलेल्या आहेत बघा दोनशे ग्रॅम. आणखी याच्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथं बघा बडीशोप आहे, कच्ची बडीशोप आहे, दोन चमचे घेतलेले आहेत. इथं पाच सहा मी मिरे घेतलेले आहेत काळे. इथं मी थोडेसे मेथीदाणे घेतलेले आहेत पाव चमचा. इथं मी ओवा आहे तो पाव चमचा घेतलेला आहे. हा ह्याचा मस मसाला करायचा आहे आपल्याला तयार, यासाठी आपल्याला हे घ्यायचं आहे. याशिवाय आपण घेतलेले इथं तीन लिंबू आहेत, ते त्याचा मी रस काढून घेतलेला आहे, तीन लिंबाचा रस. हे बघा पिळून घेतलेले आहेत. चला तर सगळ्यात पहिल्यांदा आपण, तर तुम्ही बघत असाल इथं मिरच्याची देठं मी काढून घेतलेली आहेत आणि मिरच्या खूप लांब आहेत अशा. तर आपण काय करायचं, याचे चार भाग करून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा आपण ह्या अशा उभ्या चिरून घ्यायचेत, त्यानंतर आपण त्याचे चार तुकडे करून घ्यायचे. हे बघा ह्या पद्धतीनं असे दोन भाग झाले, ह्याचे आपण चार तुकडे करायचे, म्हणजे बरणीत वगैरे भरता येतील आपल्याला व्यवस्थित. हे बघा असं ह्या पद्धतीनं आपल्याला मिरच्या अशा चिरून घ्यायच्या आणि तुकडे करून घ्यायचे अशा. तर वाकडी तिकडी मिरच्या असेल, शक्यतो तुम-, तुम्हाला असेल तर कात्री असते आपली किचनमध्ये वापरायची, त्या कात्रीसुद्धा तुम्ही कापू शकता, कैंचीनं, कात्री सॉरी आमच्याकडे कात्री म्हणतात. हे बघा असं.
तर बघा मिरच्या आपल्या सगळ्या कापून झालेल्या आहेत. ह्या बघा. चला तर आता आपण काय करायचं, याच्यामध्ये दोन चमचे मीठ घालायचे आपल्याला. बारीक मीठ आहे, शक्यतो काचेचा बाउल किंवा प्लास्टिकचा बाउल वापरायचा आहे, कारण आपल्याला हे एका दिवसासाठी मुर मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे हे. तर शक्यतो काचेचा किंवा प्लास्टिकचा बाउल वापरायचा आहे. तर बघा आणखी एक चमचा घालूया. दोन चमचे आपण मीठ घातलेले आहे. हा जो लिंबाचा रस आहे तो पण घालायचा आहे. मिक्स करूया. ही मिरची तिखट नाही आहे जास्त. मिरची तिखट असेल तुमची तर मग तुम्ही हाताला पिश एक प्लॅस्टिकची पिशवी किंवा मग ग्लोव्ज घालायचे, हाताची आग होऊ शकते. तर बघा हे चांगलं मिक्स करून घेतलेले आहे आपण. आता आपण याला ना एका दिवसासाठी हे असंच झाकून ठेवायचं आहे. आता शक्य असेल तर उन्हामध्ये ठेवा आणि ऊन नसेल तर घरातच ठेवलं तरी चालणार आहे, पण एका दिवसासाठी हे मुरण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आणि त्यासाठीच आपल्याला काचेचा किंवा प्लॅस्टिकचा बाउल वापरायचा आहे. हे खारवण्यासाठी आपण ठेवतोय. मस्तपैकी मिरचीचं जे तिखटपणा आहे तो थोडा कमी होईल, मीठ आणि लिंबाचा रस आहे तो त्याच्यामध्ये उतरेल आणि छान त्या मिरचीला टेस्ट येईल. त्याच्यासाठी आपल्याला हे चांगलं एक दिवस, पूर्ण एक दिवस ह्याला ठेवून द्यायचं आहे. असंच चांगलं मिक्स करून घ्या पहिल्यांदा. लिंबाचा रस, मीठ आहे ते सग सगळ्या मिरचीला लागलं पाहिजे. हे झाकायचं आहे आणि शक्य असेल तर उन्हात ठेवा, नसेल ऊन तर मग आपल्या घरामध्ये ठेवून दिलं तरी चालणार आहे. आता उद्या सकाळी पुढची कृती. चला मिरच्या आपण ठेवून दिलेल्या आहेत उन्हामध्ये आणि आता आपण हा मसाला आहे तो तयार करायचा आहे. तर बडीशेप आहे ती, मिरे आणि ओवा, याच्यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी घ्यायची किंवा मोहरीची डाळ घ्यायची आहे, ती आपली राहिलेली आहे, तर ती पण घेऊया आपण. चला तर पॅन गरम करायला ठेवलेला आहे पॅन आपण आणि हा जो मसाला तयार करून घ्यायचा आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये हलकासा भाजून घ्यायचा आहे, जास्त नाही. इथं मी मोहरी घेतलेली आहे दोन चमचे. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ असेल तर ती घ्यायची, पण आपल्याकडे मोहरीची डाळ नाही तर मी मोहरी घेतलेली आहे. हलकंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, जास्तही नाही, हलकंसं भाजायचं आहे आपल्याला, जास्त नाही भाजायचं. पॅन गरम झालेला आहे, अगदी बारीक केलेला आहे मी.
गॅस बंद करूयात, काढून घेऊया. तर हा जो मसाला करून घेतला आहे आपण तो आपण ओबडधोबड असा मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. तर चला, कालचा दिवस गेलेला आहे आणि आपण मिरचीला लिंबू लिंबाचा रस, तीन लिंबाचा रस आणि दोन चमचे मीठ लावून ठेवलं होतं. आपण करतो हिरव्या मिरचीचं लोणचं. आणि हे बघा एका दिवसात हे छान मुरलेलं आहे, खारवलं जातं छान असं हे, हे बघा. आणि मिरचीची साईज जी होती ना ती बघा अशी कमी झालेली आहे. त्याच्यात रस आणि ते मीठ मिठाचं पाणी ते चांगलं मु मुरलेलं आहे, त्यामुळे ह्याची टेस्ट वाढते. त्यामुळं ही स्टेप आहे ना स्किप करू नका शक्यतो. तर बघा कसं मुरलेलं आहे, पा त्याच्यामध्ये पाणी आहे, मीठ आणि लिंबाचा रस, त्यामुळे त्याची टेस्ट आहे ती छान होणार आहे. तर बघा याशिवाय आपण आता हा जो मसाला मी भाजून घेतला होता तो केलेला आहे बारीक. अगदी बारीक करू नका शक्यतो, असं थोडंसं जाडसर ठेवा. इथं मी हिंग घेतलेलं आहे, एक अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे, हळद घेतलेली एक चमचा. आता तिखट, मिरची तिखटच असते त्यामुळे तुम्हाला तिखट वापरायचं असेल वापरा. मी काश्मीरी मिरची पावडर आहे फक्त कलरसाठी घेतलेली आहे, नाही वापरलं तरी चालणार आहे, कारण हिरव्या मिरचीचं लोणचं पिवळ्या कलरचं सुद्धा असतं, त्यामुळे मिरची वाप मिरची त्यामुळे तुम्हाला तिखट वापरायचं असेल वापरा किंवा नाही वापरलं तरी चालणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही वाटी अर्धी वाटी मी तेल आहे ते गरम करायला ठेवलेले आहे गॅसवरती, कारण ते गॅ तुम्हाला दाखवायचं मी अर्धी वाटी घेतलं मग ते गरम करायला ते टाईम थोडासा आपला वाचावा म्हणून मी ऑलरेडी गरम करायला ठेवलेले आहे. चांगलं धूर येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. आणि आपली नॉर्मल आपली छोटी वाटी असते रोजची वापरातली ती वाटी आहे. तर बघा हे तेल आपण गरम चांगलं गरम करून घ्यायचं आहे, जसं आपण लोणच्यासाठी करतो तसंच. आणि गरम केल्यानंतर आपण गॅस विझवून टाकायचं आहे किंवा बंद करून टाकायचं आहे. लगेच त्याच्यामध्ये मसाले वगैरे काही घालायचं नाही. आता बघा गॅस मी बंद करते, कारण मी आपला व्हिडिओ शूट करायच्या आधीच हे तेल गरम करायला ठेवलं होतं. आता थोडं ह्याला थंड होऊ द्यायचं आहे. थोडं म्हणजे किती, तर एक तीन मिनटं तरी आपण ह्याला थंड होऊ द्यायचं आहे, कारण आपले पावडर मसाले आहेत ते जर ह्याच्यामध्ये टाकले तर पूर्ण जळून जातील. त्यामुळे हे बघा धूर येतो, आपल्याला गरम करायचं आहे, धूर दिसत असेल तुम्हाला. आता थोडंसं त्याचा धूर किंवा त्या त्याच्या जो हीट आहे ती थोडंसं कमी झाली पाहिजे आणि आपले मसाले जळले नाही पाहिजेत, पण त्याच्यामध्ये भाजले गेले पाहिजेत. असं आपण एवढ्या टेम्परेचरला आणायचं आहे म्हणजे ह्या तेलाला. चला तर बघा हे तेल आहे थोडंसं थंड झालेलं आहे. आता जे आपण मसाले वगैरे घेतलेत ना आपण याच्यामध्ये घालूया.
हे पावडर मसाले आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. म्हणजे तेल अगदीच थंड झालेलं नाही, थोडंसं गरम आहे, म्हणजे त्याच्यामध्ये हे मसाले आपले भाजले जातील. हिंग वगैरे आहे ते चांगलं भाजलं जाईल, हळद आहे ती भाजली जाईल. बाकीचे मसाले आपण भाजूनच घेतले होते, त्यामुळे काय कच्चे नाहीत ते. आता हा हे जे तेल आहे चांगलं थंड होऊ द्यायचं आहे, त्याच्यानंतरच आपण हे मिरचीमध्ये घालायचं आहे. कुठेही आपण गरम तेल मिरचीमध्ये घालायचं नाही, अगदीच रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं आहे तेल हे. जसं आपण लोणचं कैरीचं करतो त्याचप्रमाणे आहे. आणि कैरीचं लोणचं आपल्या ह्या Humas kitchen marathi वरती आहे, आपण व्हिडिओ सो तो सोडलेला आहे, तर तोही नक्की बघा. खूप एक नंबर झालं होतं लोणचं, सगळ्यांना आवडलं. आमचं तर राहिलं नाही, अर्ध्याच्या वरती संपलं. तर बघा हे तेल आणि मसाला जे घातलेलं मिश्रण आहे ते थंड झालेलं आहे. चला तर मसाला आणि तेल आहे ते आपलं थंड झालेलं आहे, रूम टेम्परेचरला आलेलं आहे. पूर्ण थंड झाल्याशिवाय आपण हे मिरचीमध्ये घालायचं नाही, नाहीतर आपली मिरचीचं लोणचं जे आहे ते खराब होणार आहे लवकर, त्यामुळे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. चला तर आता हे आपण मिरचीमध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं हे. जर मीठ वाटत असेल तुम्हाला कमी तर थोडंसं घातलं तरी चालणार आहे, पण मी नाही घालणार आहे आता सध्या. वरतून घातलं तरी चालतंय, ते मिक्स होतं त्याच्यामध्ये. आता आणखी एक तुम्हाला सांगायचं, आता तुम्हाला आणखी एक गंमत सांगते मी. जर तुमच्याकडे लोणच्याचा खार शिल्लक आहे, म्हणजे आपलं आंब्याचं लोणचं असतं, लिंबाचं लोणचं असतं, त्याचा जर खार शिल्लक आहे, लोणचं संपलेलं असतं आणि खार शिल्लक राहतो, त्यावेळेस आपण मिरचीला जसं आपण मीठ आणि लिंबाचा रस लावून घेतला, स्टेप करायची आणि त्या खारामध्ये हे ह्या ज्या मिरच्या आहेत त्या सोडून द्यायच्या आपण, कारण त्याच्यामध्ये मसाला असतो, तेल असतं, सगळं काही असतं. फक्त आपण त्याच्यामध्ये हे सोडून द्यायचं, मिरच्या आहेत त्या सोडून द्यायच्या, मिरच्याचं लोणचं तयार होतं. म्हणजे हे स्टेप आपल्याला करायची गरज नाही, मसाला वगैरे घालायची गरज नाही. तर असं सुद्धा आपण करू शकतो जर खार शिल्लक असेल तर. तर बघा मस्त असं मिरचीचं लोणचं आहे तयार. आता हे जसं मुरल तसं ते चांगलं लागणार आहे. छान असं मिक्स करून घ्या. हे मिरचीचं लोणचं आहे ते चांगलं महिना दोन महिना तुम्ही खाऊ शकता, फक्त ह्याला कुठं पाणी वगैरे लागू द्यायचं नाही. हे लोणचं आहे ते आपण काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं, छान टिकतं ते.
मातीचं भांडं जरी असेल तरी तुम्ही त्याच्यामध्ये काढू शकता. बरणी वगैरे असेल चिनी मातीची तर त्याच्यामध्ये सुद्धा लोणचं चांगलं टिकतं. तर तर बघा मिर तर बघा मिरचीचं लोणचं आहे तयार. मस्त चटपटीत असं झालेलं आहे, तिखट आहे, आंबट आहे, मस्त त्याची टेस्ट आहे. हे बघा अजून हे मुरायचे आता ताजं ताजं आहे तर मुरल्यानंतर छान लागतं. एका हवा हवाबंद असं काचेच्या बरणीमध्ये किंवा मातीच्या बरणीमध्ये, चि चिनी मातीची बरणी असते ना त्याच्यामध्ये ठेवलं तरी चालणार आहे. आणि मस्त असा महिना दोन महिने तुम्ही खाऊ शकता, भाकरीबरोबर, टिफिनवरती नेऊ शकता, पराठ्याबरोबर खाऊ शकता. मस्त तुमच्या आवडीनं जर एका दिवशी भाजी आवडीची नाही तरी तुम्ही चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकता. मस्त असं मिरचीचं लोणचं आहे तयार. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर पटदिशी लाईक करा आणि नवीन असा चॅनलवरती सबस्क्राईब करा. आपल्या ज्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळीबरोबर शेअर करा. भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करायला विसरू नका.